आणि समोर आमच्या ना म्हणजे अगदी सकाळी आम्हाला टाइम कळायचा ना, तो मिलचा भोंगा वाजला की
ओ, सहा वाजता वगैरे.
सात वाजता भोंगा वाजायचा.
हा.
सात वाजले म्हणजे ती शिफ्ट संपायची ना आणि दुसरी सुरू व्हायची. सगळे ते भोंग्याचे टाइम माहिती होते आम्हाला. दुपारी वाजला का तीन वाजता मला वाटतं ती पहिली शिफ्ट संपायची.
हम्म, पहिली शिफ्ट.
तर ते त्यामुळे मी मी बरं बरेच तेव्हा आम्ही क्रिकेट खूप खेळायचो ना, त्यामुळे मॅचेस असायच्या. तिकडे सहकार नगर होतो, तिकडे खूप मिलवाल्यांची मुलं राहायची, मिलवालेच राहायचे. कोहिनूर मिल कंपाऊंड होतं, तिकडे क्रिकेटची टीम होती.
हम्म.
त्यामुळे मिलवाल्यांच्या मुलांची मैत्री खूप होती क्रिकेटमुळे. आणि नंतर नंतर जे काय झालं ते म्हणजे मिल स्ट्राईक झाल्यानंतर मिलचं मिलवाल्यांचं म्हणजे तसं त्यांनी संपवलं मिलवाल्यांना, म्हणजे रुथलेस, म्हणजे it's a biggest tragedy.
हो.
पण जी कधीच की भोपाळ गॅस ट्रॅजेडी तशी मिल ट्रॅजेडी आहे. त्या मिलचे भाव वाढवायला ते दत्ता सामंतला धडा शिकवायला
हम्म.
पॉलिटिकल त्याची पार्टी होती, त्यामुळे ते एका माणसाला संपवायला तुम्ही सगळे लाखो मिल वर्करचे फॅमिली संपवले. तर तो बरं मी ते बघितलेलं ना, माझ्या समोर झालेल्या गोष्टी आहेत, त्यांची परिस्थिती, त्यामध्ये कुठेतरी ते राहिलं इनग्रेन्ड आणि ते रिफ्लेक्ट झालं माझ्या सिनेमात. मला वाटतं वास्तव वॉज the first. आणि मग जयंत पवार तर मिलमध्ये काम केलेला माणूस, तर त्यांनी जे लालबाग परळ लिहिलं ना ते एक्स्ट्रॉर्डनरी लिहिलं. मग ह्या ह्या गोष्टी मला खूप जवळच्या आहेत. आणि मला माझ्या सिनेमात मला जे काही मी दिसलंय, मी बघितलंय, तेच कुठेतरी रिफ्लेक्ट होतं. ते मी I might sugar coat it or ते अजून डार्क करीन, पण ते कुठेतरी मी आयुष्यात बघितलेलं किंवा अनुभवलेलं पाहिजे ना, तर ते येतं.